भोकर येथील माऊली मंगल कार्यालयात अखिल भारतीय किसान काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कुमारी इंजिनियर दामिनीताई यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रवेश सोहळा तसेच सत्कार समारंभ या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली दामिनीताई ढगे यांनी आज सकाळी बारड येथे शीतला देवी माता यांची पूजा आरती करून बारड इथून भोकरकडे भव्य मोटरसायकल रॅली भोकर काँग्रेस कमिटीच्या वतीने काढण्यात आली भोकरमधील मुख्य रस्त्याचे रॅली काढून माऊली मंगल कार्यालय ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला काँग्रेस कमिटीच्या वतीने या कार्यक्रमामध्ये भोकर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला जुने काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते यांनी नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा जिल्हा म्हणून स्वर्गीय शंकररावजी चव्हाण यांच्या नावाने ओळखला जातो काही दिवसांपूर्वी राज्याचे माजी मुख्यमंत्री नामदार अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षात स्वतःच्या स्वार्थासाठी प्रवेश केला असे कार्यकर्त्याकडून बोलले जात आहे तुम्ही गेले म्हणून काय झालं मतदार तुमच्या पाठीशी जाणार नाही असाही प्रश्न जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी व्यासपीठावर केला या मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार विजयी होईल असे हे पदाधिकाऱ्यांनी आपले मत व्यक्त केले प्रसंगी किसान काँग्रेस कमिटीच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा कुमारी इंजिनियर दामिनीताई ढगे यांनी गुत्तेदार गुत्तेदार असे बोलले जात आहे त्यांचे कमिशन कोण खाल्ले असाही टोला अशोकरावांना लगावला आहे लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे नांदेड सर्वांना क्षमा मागते कार्यक्रमाला थोडा उशीर झाला तसेच मी आपले दिवंगत खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करून कार्यक्रमाला माझ्या भाषणाला सुरुवात करते राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब तसेच आपल्या नेत्या माजी अखिल भारतीय काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधीजी तसेच आपले विरोधी पक्षनेते राहुल गांधीजी यांचे मी आभारी आहे त्यांनी माझ्यावर एक शेतकऱ्यांची जबाबदारी सोपवली आहे हो तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले अखिल भारतीय किसान काँग्रेसचे अध्यक्ष श्री खेरजी आणि महाराष्ट्र प्रदेश किसान प्रदेश अध्यक्ष पराग भाषे साहेब यांचे देखील मी आभारी आहे व्यासपीठावर उपस्थित असलेले गोविंद काका तालुका अध्यक्ष काँग्रेस साहेब शहर अध्यक्ष राव राठोड साहेब निर्म का जिल्हा उपाध्यक्ष कमल ताई साबरे ताई आशिव भाई गोविंद देशमुख अहमद पठाण साहेबराव भालेराव बाबूराव राठोड अपंग तालुका अध्यक्ष तसेच उपस्थित इतर सर्व मान्यवर आयोजक पाटील माधव पाटील सूर्यवंशी कोरगाव सरपंच या सर्वांचे तसेच येथे उपस्थित असलेले पत्रकार मानध आणि काँग्रेसचे एक निष्ठ कार्यकर्ते आणि उपस्थित पदाधिकारी तसेच येथील उपस्थित बंधू आणि भविष्य आपण माझं स्वागत करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित त्याबद्दल आपली आभारी आहे आज आपल्या या तालुक्यामध्ये प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे एमआयडीसी ही एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या काळामध्ये डॉक्टर साहेबांनी आणली होती परंतु आजपर्यंत आशुरा चव्हाण साहेबांनी माजी मंत्र्यांनी येथे एकही उद्योग उभारणार नाही त्यांच्या मुलींच्या नावावर काय उद्योग काय जे शोरूम आहेत मला म्हणायचं नाही की मुलींच्या नावावर तुम्ही शोरूम करू नका परंतु तुम्ही इथे येथील मुख्यमंत्री होतात तर तुम्ही आतापर्यंत भोकर मध्ये उद्योग का आले नाही तसेच आजपर्यंत येथे आपल्या भोकर मध्ये ऊस भोकर मध्ये हळद आणि कापूस ही नदी पिकली घेतली जातात परंतु या नदी पिकांना कोणताही उद्योग नाही कापसाला येथे कापसासाठी सूर गिरण्या सुद्धा नाही तर येथे जर रोजगार मिळाला असता जर आपल्या तरुणांना महिलांना जर येथे हाताला का मिळाले असते तर आपले भूमिपुत्र येथे त्यांची भूमी सोडून ते पुन्हा मुंबई सारख्या गेले नसते आज आपण बघतोय सीताखंडी येथे मोठ्या प्रमाणामध्ये सीताफळ सीताफळाची लागवड केली जाते परंतु त्यासाठी देखील येथे बाजारपेठ नाहीये

इंडायरेक्ट म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांनी लंपुण्याचं काम केलेलं आहे पण आता ही जन्या जनता सुज्ञात झाली आहे ते माजी मंत्र्यांच्या धमक्याला नाही माजी मंत्र्यांनी स्वतःच्या स्वार्थभोगी त्यांनी काँग्रेस पक्ष म्हणून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे परंतु येथील जनतेला आम्ही तर असं म्हणत नाही शिकिट्या येथे बारा पेपर आहेत परंतु त्यांनी तर त्यांच्या घरामध्ये आम्हाला शिक्षण हवे असे लावलं आहे परंतु आम्ही कोणालाही तिकीट ठेवू त्यासाठी आम्ही सगळे सगळेच त्यांनी पण त्यामध्ये कमिशन झाले नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यामुळं आम्ही जरी शासकीय आहोत त्यांचे सरकार आहोत कार्यक्रमाला वर्ष झाला त्यामध्ये पुन्हा एकदा आम्ही क्षमा मागते आणि माझे दोन शब्दही संपवते जय हिंद जय भारत लोकनायक न्यूज